या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. अश्विन शुक्ल प्रतिपदा या दिवशी आपण घटस्थापना ही करत असतो. तर यावर्षी घटस्थापना ही 3 ऑक्टोबरला करण्यात येणार आहे. तर घटस्थापनेच्या अगोदर म्हणजे नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठले कुठले कामं आपल्याला नवरात्र सुरू होण्याच्या अगोदर करायचे आहेत. आपले जे सणवार आहे, आपण सणवाराच्या काळामध्ये घराची साफसफाई करत असतो, स्वच्छता करत असतो. त्यासोबत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अशा कुठल्या वस्तू आहे ज्या आपल्याला घरामध्ये जर ठेवलं तर आपल्याला वास्तुदोष निर्माण होतो. तर हा नवरात्राचा जो सण आहे, नवरात्राचा जो उत्सव आहे, हा आपला अतिशय चांगला जाण्यासाठी आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणे, काही कामे नवरात्र सुरू होण्याच्या आत करणे हे जरुरी आहे. नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये दुर्गा देवींच्या 9 रूपांची पूजा आपण करत असतो. त्यासोबतच नवरात्रीमध्ये आपण आपली जी कुलस्वामिनी असते, आपली जी कुलदेवी असते, कुलस्वामिनी असते, तिची सेवा देखील आपल्याला करणं जरुरी असते. कारण आपली जी कुलदेवी असते ती आपल्याला सांभाळते, आपल्याला प्रत्येक संकटापासून वाचवते. त्यामुळे नवरात्रामध्ये तुमच्याच्याने शक्य तेवढं आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची पूजा ही नक्की करा. कुलस्वामिनी कशी ओळखायची आहे हे अनेक जणांना माहीत नसते, त्याबद्दलचे देखील डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही नवीन व्हिडिओचं अपडेटही मिळत राहतील. तर आपली जी कुलदेवी असते ती आपल्या कुटुंबाला सांभाळते, आपल्या परिवाराला संपूर्ण सांभाळत असते, प्रत्येक संकटापासून आपलं रक्षण करत असते. त्यामुळे हे जे नवरात्रीचे जे 9 दिवस असतात यामध्ये देवीची शक्ती असते ती खूप वाढलेली असते, ब्रह्मांडामध्ये देवीची शक्ती सक्रिय झालेली असते. त्यामुळे आपण शक्य तेवढी आपल्या कुलदेवीची पूजा ही नवरात्रामध्ये करायची आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ देखील तुम्ही या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये करू शकता. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या तुम्ही करू शकता. ओम कुलस्वामिनी नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप देखील तुम्ही या नवरात्रामध्ये करू शकता. हे कामं आपल्याला नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर करायचेच आहे. अगोदर सगळ्यात पहिले सुरुवात आपण आपल्या देवघरापासून करूया. आपलं देवघर आपल्याला अगदी स्वच्छ करायचं आहे, नीट करायचं आहे. देवघरामध्ये काही अडगळीचं सामान असेल जे तुम्हाला असं वाटत असेल की हे कामाचं नाहीये, किंवा जुने आपले खूप जुने पुराणे आपल्याजवळ जे ग्रंथ असतात त्याचे पेजेस खराब झाले आहे, ते आपण आता वाचू शकत नाही. तर अगदी काही काही जे पुथे जे असतात ते खूप खराब झालेले असतात, त्याचे पाने पिवळे पडलेले असतात, खराब झालेले असतात, पानं पलटणाऱ्या देखील ते पाने तुटतात. तर अशा वेळी तो ग्रंथ तुम्ही विसर्जित करून द्या. नदीमध्ये जर तुम्ही विसर्जित करू शकत असाल, म्हणजे आता नदी तर शक्य नाही नदीमध्ये विसर्जन करणं, परंतु कुठे अशी एखादी जागा असेल तिथे तुम्ही निर्माल्य वगैरे टाकत असाल, ग्रंथ आहेत तुम्ही ते झाडाच्या बुडाशी देखील तुम्ही टाकू शकता. माती खोंदून त्यामध्ये खड्डा करून देखील ते ग्रंथ आहे तुम्ही ते तिथे टाकून देऊ शकता. जी मूर्ती असते त्याची आपण पूजा करत नाही, त्यामुळे ज्या तुटलेल्या भंग पावलेल्या मूर्ती असतील त्याची पूजा देखील करू नये आणि ते घरामध्ये देखील ठेवू नये. तर अशा ज्या मूर्ती आहेत योग्य ठिकाणी त्याला विसर्जित करायचं आहे. तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये तुम्ही अजून बघा की काही काही वस्तू असतात, देवांचे हार असतात, म्हणजे आता जे फुलांचे आपण जे ताजी फुलं असतात त्याचे आपण हार बनवले ते देखील खूप दिवसापासून तसेच देवघराला आपल्या लागलेले असतात, ते देखील तुम्ही काढून टाका.
किंवा जे आपण आता नवीन प्रकारचे देवांच्यासाठी आपण मोत्यांचे वगैरे हार आणतो ते देखील तुटलेले असतात, ते हार देखील तुम्ही देवघराच्या तिथे ठेवू नका, ते देखील काढून टाका. देवघराची संपूर्ण स्वच्छता करून घ्या आणि त्यानंतरच आपल्याला पुढच्या गोष्टी करायच्या आहे. म्हणजे आपली किचनची साफसफाई करायला लागायचं आहे. किचनमध्ये किचन ओटा स्वच्छ करून घ्या. किचनमध्ये देखील काही अडगळीचं सामान असेल, पोटमाळ्यावरती काही सामान पडलेलं असते, आपल्याला त्याची वर्षानुवर्ष गरज पडत नाही तरी देखील आपण त्या वस्तू ठेवलेल्या असतात. तर अशा वेळी त्या वस्तू विचार करा की आपल्याला खरंच या वस्तूंची गरज आहे का, तर त्या वस्तू देखील तुम्ही तशा काढून देऊ शकता. भंगारमध्ये काही सामान टाकायचं असेल ते देखील तुम्ही टाकू शकता. अनेक तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतात, आपला जीव त्यामधून निघत नाही, आपण ते घरामध्येच ठेवतो, परंतु तसं ठेवणं योग्य नाही. त्याने देखील वास्तुदोष निर्माण होतो. नकारात्मक एनर्जी आपल्या अवतीभोवती येत असते, निगेटिव्हिटी आपल्या भोवती येत असते. त्यामुळे ज्या घरात खराब झालेल्या वस्तू असतील ते देखील काढा. म्हणजे प्रत्येक महिलेने महिन्यातून एकदा तरी आपल्या घराची साफसफाई ही करावीच, कारण की साफसफाई जर केली तर आपल्याला देखील प्रसन्न वाटते आणि आपल्याला तेव्हा कळून येते की आपल्याला खरंच या गोष्टीची गरज आहे का, या गोष्टी आपण ठेवायच्या आहेत का. मुलांचे बुक्स असतात, अनेक बुक्स इकडे तिकडे पडलेले असतात जे खरंच आपण वाचत नाही. आता त्या ज्या कादंबऱ्या असतात त्या आपण ठेवू शकतो आपल्या पुढच्या पिढीला वाचण्यासाठी, परंतु जे बुक्स आहेत जे मागच्या वर्षीचे मुलांच्या आता कामी नाही ते देखील तुम्ही सरळ ते भंगारमध्ये देऊन टाकू शकता, रद्दीमध्ये ते देऊन टाकू शकता. यामुळे काय होतं की आपलं घर हे नीटनेटकं राहायला मदत होते. पसारा जेवढा कमी असेल तो आपल्याला आवरायला देखील सोपं जाते आणि एकदा का घर आवरलं तर आपल्याला प्रसन्न वाटते. त्यामुळे घरात ज्या काही वस्तू असतील, किचनमध्ये ज्या वस्तू असतील त्या तुम्ही नक्की बाहेर काढा. किचन ओटा स्वच्छ करून घ्या, कारण की आपण तिथं अन्न बनवत असतो, ते अन्न आपण ग्रहण करतो. तर असं प्रसन्नता जर का आपल्या घरामध्ये असेल तर प्रसन्न मनानेच आपण अन्न बनवतो, स्वयंपाक करतो आणि ते आपल्याला जेवणाला देखील एक रुची त्यामध्ये येते आणि आपण चांगले पौष्टिक पदार्थ खाल्ले तर आपली तब्येत देखील चांगली राहते. तर हे सगळं लॉजिक असते. आपल्या सण समारंभ जेव्हा येतात त्यामध्ये आपल्याला साफसफाई करायची असते. दिवाळीच्या दिवसामध्ये आपण अगदी डीपली स्वच्छता करतो, म्हणजे प्रत्येक कानाकोपरा आपण स्वच्छ हे दिवाळीच्या दिवसांमध्ये करत असतो. परंतु नवरात्र देखील तेवढंच महत्वाचं आहे. नवरात्रीमध्ये आपण नवदुर्गांची रूपांची पूजा करत असतो. घटस्थापना आपल्या घरामध्ये होत असते, म्हणजे अनेक ठिकाणी घट हे बसतात किंवा कोणी कोणी घट बसवत देखील नाही. म्हणजे घट तुमच्याकडे जरी बसत नसेल तर अखंड दिवा तुम्ही लावू शकता, तुम्ही कन्यापूजन करू शकता, त्यासोबतच तुम्ही देवीची ओटी देखील भरू शकता. तर ह्या नवरात्रामध्ये करण्याच्या गोष्टी आहेत की जेव्हा घटस्थापना होते, परंतु तुम्ही घट देखील बसवत नसाल तरी देखील तुम्ही तुमचं घर हे नक्की स्वच्छ करा. जे आपले बेडरूम मधले कपडे असतील, म्हणजे आता अनेक जण आता छोटे मुलं असतात ते सतत आपलं घर हे खराब करत असतात, त्यांचे पायांची माती आपल्या बेडवरती जाते, सोफ्यावरती जाते. तर हे नवरात्रीमध्ये आपण ही सगळी साफसफाई करून घ्यायची आहे. दिवाळीच्या वेळेस तर आपण करतोच, परंतु नवरात्रीमध्ये देखील आपण ही साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या जे हॉल असते तिथे जर तुम्हाला असं वाटत असेल की अडगळीचं सामान आहे, आपण त्याचा यूज केलेलं नाही, ते सरळ तुम्ही भंगारमध्ये देऊन टाका. कारण की ह्या ज्या वस्तू आहेत त्या खरंच आपल्या वर्षानुवर्ष तशाच पडलेल्या असतात, त्या आपल्या कामाच्याच नसतात. त्यामुळे तुम्ही बघा, एक वेळ विचार करा की खरंच ह्या गोष्टी आपल्या कामाच्या आहेत का, जे आपले कपडे आहेत ते आपल्या कामाचे आहेत का. आता काही काही कपडे असे वर्षानुवर्ष आपल्याकडे पडलेले असतात, आपल्या कबर्डमध्ये पडलेले असतात.
त्याचा आपल्याला काहीही उपयोग नसतो, तरी पण आपण ठेवलेले असतात तेव्हा ते कपडे की आपल्याला ते कधीतरी कामी पडतील, परंतु तुम्ही ते कपडे कोणाला दान करू शकता. म्हणजे अगदीच खराब झालेले कपडे असतील ते तुम्ही दान करू नका, परंतु जे चांगल्या सुस्थितीमध्ये कपडे असतील, कोणाला घालण्याचे योग्य असतील, गरीबाला दान करा. आणि ते कपडे तुम्ही दान करताना कधीही मिठाच्या पाण्यामध्येच धुवून ते दान करायचे आहे. म्हणजे असे घेतले आणि डायरेक्ट देऊन टाकले असे करू नका, कारण की आपण जे कपडे ते परिधान करत असतो त्यामध्ये आपली थोडीफार एनर्जी आलेलीच असते, कारण ते आपले कपडे असतात. त्यामुळे ते कपडे कधीही मिठाच्या पाण्यानेच धुवून स्वच्छ करूनच मग समोरच्याला दान करायचे आहे. म्हणजे खूप अगदीच खराब कपडे करू नका, जे कोणाला कामी पडतील, खरंच समोरच्या व्यक्तींना गरज आहे अशा व्यक्तीला तुम्ही कपडे देऊ शकता. त्यानंतर जे चप्पल वगैरे असतं, चप्पल स्टँडकडे देखील एक वेळ आपण लक्ष द्यायला गरज आहे. आत्ताच्या जमान्यामध्ये प्रत्येकाच्या जवळ प्रत्येक जो व्यक्ती असेल, लहान मुलगा असेल, मोठा व्यक्ती असेल, 5-5 6-6 जोडी हे चप्पल, शूज वगैरे सँडल असतात. परंतु खरंच आपल्याला एवढे चप्पलांची गरज आहे. अनेकांचंच चप्पल स्टँड हे बाहेरच ठेवले असते आपल्या मुख्य दरवाजाच्या जवळ, तर चप्पलामुळे देखील निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे चप्पल स्टँड देखील बघायचं आहे की आपल्याला खरंच किती चप्पलांची गरज आहे, त्यानुसारच ज्या ज्या फाटलेल्या असतील, तुटलेल्या असतील त्या चक्क फेकून द्या. एक किंवा दोन चप्पल जोडी आपल्याला खरंच पुरेशी होते. त्याप्रमाणेच तुम्ही व्यवस्थापन करा. ज्या ज्या वस्तूंची गरज असेल ते खूप समजा आता कधी कधी छोटे मुलं आहेत आणि एखादा मोठा मुलगा आहे, त्याचे शूज आपण ठेवलेले आहेत छोट्या मुलाच्यासाठी, तर ते व्यवस्थित रॅप करून ठेवा. तुम्ही व्यवस्थित रॅप करून ठेवा, एखाद्या पॉलिथिनमध्ये वगैरे व्यवस्थित रॅप करून तुम्ही ते नीट असे ठेवून द्यायचे आहे. तर आपल्या घरामध्ये आरसा फुटलेला आहे, तडा गेलेला आहे, तसा आरशामध्ये देखील पाहू नये आपला चेहरा, त्यामुळे तो देखील तुम्ही टाकून देऊ शकता आणि नवीन आरसा तुम्ही त्या ठिकाणी घेऊन येऊ शकता. जे इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, घड्याळ आहेत, फॅन आहेत, हे खराब झालेले आहेत, बंद घड्याळ देखील घरामध्ये ठेवू नये, वास्तुदोष निर्माण होतो, त्यामुळे बंद घड्याळ देखील तुम्ही टाकून द्या. जे आरसे आहेत ते देखील तुम्ही टाकून द्या. खराब जर का फॅन झाले असतील ते देखील तुम्ही टाकून देऊ शकता. म्हणजे ज्या ज्या वस्तू खराब झालेल्या आहेत त्या खरंच आपल्या घरामध्ये ठेवू नये, त्यामुळे वास्तुदोष हा निर्माण होतो आणि आपली वास्तू ही आपल्याला तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये काय काय वस्तू आहेत या छोट्या छोट्या गोष्टीने खूप फरक पडतो. गोष्टींचा विचार करत नाही, परंतु खरंच या गोष्टीमुळे खूप फरक पडतो. त्यामुळे ज्या ज्या काही खराब वस्तू आपल्या घरामध्ये असतील त्या त्या आपल्याला या नवरात्री सुरू व्हायच्या आत काढायच्या आहेत. हे असं आहे की नवरात्रीमध्ये सगळे कपडे हे धुतले जातात, म्हणजे आपले अंथरुणाचे पांघरण्याचे कपडे सगळे धुतले जातात. कुणाला कपडा हा स्वच्छ नवरात्री सुरू व्हायच्या अगोदर धुत असतो. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तसे देखील तुम्ही करू शकता. आणि जो आपला मुख्य डोअर असतो तो मुख्य डोअर देखील स्वच्छ ठेवणे खूप गरजेचं आहे. मुख्य दरवाजावरती आपण काही सणवार असले की आपण माळा ह्या बांधत असतो, ताज्या फुलाच्या माळा बांधत असतो, मग त्या माळा सुकून जातात आणि त्या माळा तशाच लटकलेल्या असतात. तर तुम्ही त्या माळा अगोदर काढून घ्यायच्या आहेत, स्वच्छ करायचे आहे. तुम्ही जर का आता आर्टिफिशियल फ्लावर जर का बसवले असतील, तोरण लावले असतील तर स्वच्छ धुवून परत ते आपल्याला तिथे मुख्य दरवाजावरती लावायचे आहे. परंतु धूळ बसलेले तसेच ठेवू नका, कारण की बाहेर खूप धूळ येते आणि ती बसलेली असते आणि आपलं लक्ष सुद्धा जात नाही, कारण की ते बाहेरच्या साईडने असते. परंतु हे आवर्जून स्वच्छ करा, मुख्य दरवाजा स्वच्छ करा. मुख्य दरवाजाच्या तिथे आपण स्वस्तिक काढायचं आहे. हळदी कुंकाचं स्वस्तिक तुम्ही काढू शकता. रोज डेली अगदी हळदी कुंकाचं स्वस्तिक तुम्ही काढू शकता. हळदी कुंकाचं स्वस्तिक काढणे देखील खूप शुभ मानले गेले आहे. तसं तर आपल्या हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकला खूप महत्व आहे, त्यामुळे स्वस्तिक तुम्ही नक्की काढा. रोजच्या डेली जर तुम्ही रांगोळ काढत असेल तर रांगोळ नक्की काढा. हळदी कुंकाचं स्वस्तिक तुम्ही काढत चला. यामुळे देखील आपली जी पॉझिटिव्हिटी आहे घरामध्ये ती खूप टिकून राहते. पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये यायला लागतात. तुम्ही हे करून बघा. अगदी छोट्या छोट्याच गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला घरच्या महिलांनी हे करायच्या असतात. पण या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण निर्माण होते, वादविवाद कमी होतात. आपल्याला स्वतःच खूप प्रसन्न वाटलं की आपली चिडचिड देखील होत नाही आणि चिडचिड नाही झाली तर ऑब्वियस आपला वाद देखील होत नाही कोणाच्या सोबत. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे नक्की लक्ष द्या. नवरात्री सुरू व्हायच्या अगोदर घर स्वच्छ करा आणि जिथे घराची स्वच्छता असते तिथे देवांचा वास असतो. माता लक्ष्मी देखील स्वच्छ घरामध्येच येत असते. त्यामुळे आपलं घर स्वच्छ ठेवणं, नीटनेटकं ठेवणं हे प्रत्येक घरातल्या महिलांची जबाबदारी आहे आणि महिलांनी हे नक्कीच करायचं आहे. म्हणजे महिलांची जबाबदारीच आहे, परंतु घरातल्या पुरुषांची, मुलांची देखील जबाबदारी असते. तुमची मुले जर छोटे नसतील, म्हणजे थोडं समजण्याच्या एजमध्ये जर ते असेल तर त्यांना नक्कीच या गोष्टीचं महत्त्व पटवून द्या. देखील ह्या गोष्टी आपल्याकडून पुढे घेऊन जातील. हा जो वसा आहे आपला तो पुढे ते चालवत राहतील आणि त्यांना देखील स्वच्छतेची, नीटनेटकेची सवय लागेल. जो व्यक्ती आपलं घर स्वच्छ ठेवतो, नीटनेटकं ठेवतो, तो जीवनामध्ये खरंच सक्सेसफुल होतो. आपलं घर स्वच्छ नीटनेटके ठेवणे हे खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याला एक डिसिप्लिनची सवय लागते आणि कुठल्याही गोष्टीमध्ये मग तो व्यक्ती डिसिप्लिनच वागण्याचा प्रयत्न करतो. मग तो अभ्यास असो, काम असो, कुठलीही गोष्ट असो. म्हणजे ह्या ज्या डिसिप्लिन ज्या गोष्टी आहेत त्या छोट्या वयापासूनच सुरुवात होते. आपण आपल्या मुलांना जरी शिकवलं तर आपल्या मुलांना कामामध्ये इन्व्हॉल्व करून घ्या. म्हणजे आता बऱ्याचशा मुलांची एक्झाम सुरू होणार आहे, फर्स्ट टर्म एक्झाम ही बऱ्याचशा मुलांची चालू होणार आहे. परंतु तुम्ही त्यांना थोडं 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 अगदी 5 ते 10 मिनिटच तुम्ही त्यांना इन्व्हॉल्व करून घ्या, म्हणजे त्यांना देखील त्या गोष्टीची सवयही लागून जाईल. म्हणजे महिलांचं काम आहे घर स्वच्छ ठेवणं, त्यासोबतच जे घरातले पुरुष मंडळी असतील किंवा महिला असतील या दोघांचंही काम आहे की एकमेकांना मान सन्मान देणं. त्यामुळे नवरात्रामध्ये असं म्हटलं जाते की नवरात्री आपण नवदुर्गांची देवीची पूजा करत असतो, नऊ शक्तींची पूजा आपण करत असतो. तर स्त्री देखील एक देवीचंच रूप आहे, शक्तीचंच रूप आहे. त्यामुळे घरातल्या पुरुषांनी देखील आपली घरातली जी स्त्री आहे तिचा मान सन्मान हा नक्कीच करायचा आहे. म्हणजे घरात आपण चांगल्या गोष्टी जर केल्या तर वादविवाद देखील होणार नाही आणि घर हे प्रसन्न होईल आणि आपली नवरात्री ही खूप चांगली होईल. आता घरामध्ये अनेक जणींना उपवास असतो, त्यामुळे देखील थकून गेले असतात, चिडचिड होते. परंतु नवरात्रीच्या अगोदर तुम्ही जर का ह्या गोष्टी हळूहळू करत गेल्या तर आपली चिडचिड देखील होणार नाही आणि व्यवस्थित आपली नवरात्री देखील पार पडणार आहे. तर नक्की तुम्ही तुमचं घर स्वच्छ करा, वास्तू स्वच्छ करा. आपण ज्या वास्तूमध्ये राहत असतो ती वास्तू स्वच्छ ठेवणं ही खूप महत्वाचं आहे. म्हणजे आता बरेच महिला ह्या वर्किंग असतात, खूप दमून जातात, त्यांच्याच्याने घर स्वच्छ हे करणं होत नाही. तर तुम्ही कुणाला पैसे देऊन म्हणजे तुमच्या हाताखाली कोणी घेऊन तुम्ही तुमचं घर हे स्वच्छ नक्की करा, कारण की वास्तू ही स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे आणि वास्तू आपल्याला तथास्तु म्हणतात, म्हणजे कसं घर हे स्वच्छ राहील, नीटनेटकं राहील आणि आपलं मन देखील प्रसन्न राहील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.